ऊस दराची कोंडी अजून फुटलेली नाही. बहुतांश कारखान्यांनी एफ आर पीनुसार दर देण्याचं आश्वासन देत गळीत हंगाम सुरू केलाय. शेतकरी संघटना आक्रमक नसल्यामुळं यावर्षी साखर कारखान्यांचं फावल्याचं दिसतंय. Kolhapur जिल्ह्यात ऊस गळीत हंगाम सुरू झालाय. सर्वच साखर कारखान्यांची धुरांडी पेटली आहेत, पण अजून ऊस दराची कोंडी फुटलेली नाही. एफ आर पीनुसार ऊस दर देण्याची तयारी साखर कारखान्यांनी दाखवली आहे. दरवर्षी राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अंकुश संघटना ऊस दरासाठी आक्रमक आंदोलन करते, पण यावर्षी आंदोलनाची धग फारशी दिसली नाही. त्यामुळे गळीत हंगाम सुरू करताना साखर कारखान्यांना फारशी अडचण आली नाही. शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात अंकुश संघटनेनं आंदोलन केलं, पण त्या आंदोलनाचा जोर टिकलेला नाही. विधानसभा निवडणुकीमुळे ऊसगळीत हंगाम उशिरा सुरू झाला. जादा दिवस शेतात ऊस राहिल्यास शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्या तरच एफ आर पीपेक्षा दोन जादा पैसे शेतकऱ्यांच्या पदरात पडतील.